महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस मिरज शहरात राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं साजरा करण्यात आलाय. आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या प्रमुख उपस्थितीत केक कापून कार्यकर्त्यांना आणि नागरिकांना जिलेबीचं वाटप करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी पक्षाच्या सभासद नोंदणीचं अभियान सुरू करण्यात आलंय. यावेळी जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांत मेंगुरे, माजी नगरसेवक अतहर नायकवडी, राष्ट्रवादीचे मिरज शहर अध्यक्ष ईश्वर जनवाडे, विजय शिंदे, विधानसभा क्षेत्राध्यक्ष महादेव दबडे, युवक प्रदेश उपाध्यक्ष उत्कर्ष खाडे, किरण कांबळे, अमित सनके, संदीप कबाडे, महेश मेहत्रे, महिला शहर जिल्हाध्यक्ष राधिका हरगे, अल्पसंख्याक महिला जिल्हाध्यक्ष वंदना चंदन शिवे, राष्ट्रवादी महिला शहर अध्यक्ष शीतल सोनवणे, संध्या आवळे, जुबेदा मुजावर, हिना नदाफ, जसबीर कौर, मनीषा विभुते, माधुरी मित्रे, तबस मुल्ला, सुजाता मोरे, नसीमा मोमीन यांच्यासहित पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी विविध समाजोपयोगी कामे करण्याचा आणि त्या दृष्टिकोनातून हा वाढदिवस साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. त्यानुसार सर्व विभागाचे आमचे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत आणि सर्वांनी आज दोन दिवसापासून या कार्यक्रमाला सुरुवात केली आहे. जवळजवळ एक सप्ताह दहा दिवसपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. या निमित्तानं समाजात त्या ठिकाणी आरोग्य शिबिर, महाआरोग्य शिबिराचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. कालपासून त्याची सुरुवात झालेली आहे. काही आश्रम, वृद्धाश्रम इथं शिधा वाटपाचा, अन्नदानाचा कार्यक्रम सुद्धा ठेवलेला आहे. सार्वजनिक काही ठिकाणी लोकांचं तोंड गोड व्हावं म्हणून त्या ठिकाणी जिलेबी वाटपाचा कार्यक्रम, अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त केक सुद्धा त्या ठिकाणी कटिंगचा कार्यक्रम आणि त्याचबरोबर संघटनात्मकदृष्ट्या आमच्या पक्षाच्या सभासद नोंदणीचाही कार्यक्रम या निमित्तानं घेत आहोत. त्याचबरोबर काही नवीन आमच्या पक्षाशी जोडले गेलेले आणि जबाबदारीनं काम करणारे काही कार्यकर्ते आमच्या पक्षात आहेत, त्यांना देखील जबाबदाऱ्या सोपवण्यासाठी त्यांनाही नियुक्ती देण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हा सर्व कार्यक्रम सप्ताहभर चालणार आहे. आता मी आताच पोहोचलो आपल्याकडनं, तर ग्रामीण भागातून आता वृक्षारोपणाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेण्यात आलेला आहे. आज बेळंकी, खंडेराजुरी, ब्रह्मनाथ मंदिर या परिसरात देखील जवळजवळ पाचशे वृक्ष लावण्याचा कार्यक्रमाचा शुभारंभ आज झालेला आहे. असंच अनेक ठिकाणी सरकारी जे जे प्रेमायसेस आहेत, सिव्हिल हॉस्पिटल असेल, काल सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नामदार हसन मुश्रीफ साहेब यांच्या हस्ते देखील वृक्षारोपणाचा कार्यक्रम झालेला आहे. अशाच पद्धतीने सर्व ठिकाणी वृक्षारोपणाचा भव्य दिव्य कार्यक्रम या निमित्तानं आपण करण्याचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि त्यासाठी आमचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी हे कार्यरत आहेत. अजितदादांना या वाढदिवसाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आम्ही, कारण अजितदादांनी सर्वसामान्य समाज सर्व आणि सर्व समाजातील सर्व घटक या सर्वांचा विचार करून ज्या पद्धतीनं राज्यकारभार चाललेला आहे त्यात अजितदादांचं फार मोठं सहकार्य आणि अजितदादांचा फार मोठा रोल आहे त्यात. आणि त्यामुळे आज अनेक वंचित घटक शासनाच्या फायद्यापासून जी वंचित होती त्या सर्वांना आज शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळतोय आणि सर्व समाजांना, सर्व घटकांना चांगला न्याय देण्याचं काम अजितदादा करतायत. परमेश्वर त्यांना आरोग्यदायी दीर्घायुष्य देवो आणि सर्वसामान्यांची सेवा करण्याची यापेक्षा जास्त ताकद आणि संधी अजितदादांना देवो, अशाच या निमित्तानं आमच्या शुभेच्छा आहेत.